महाराष्ट्रामधल्या पाच मतदारसंघांमध्ये मतचोरी झाली की Vote Jihad झाला, असा प्रश्न आता Amit Satam यांनी विचारलाय. Amit Satam यांनी Dhule, Beed, Amravati, मुंबई उत्तर मध्य मुंबई, मुंबई उत्तर पूर्व या सगळ्या ठिकाणचे दाखले देखील दिलेत. भाजपचे मुंबई अध्यक्ष Amit Satam यांनी महाविकास आघाडी आणि मनसेला काही सवाल देखील विचारले आहेत. दुबार मतदारांवरती ठाकरेंच्या शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख Kedar Dighe यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण बघूयात. तर सुरुवातीला आपण Amit Satam काय म्हणतात तेही बघूयात. महाराष्ट्रामधील हे पाच मतदारसंघ बघा. धुळ्यामध्ये निवडणूक जिंकले तीन हजार आठशे एकतीस मतांनी आणि मुस्लिम दुबार मतं आहेत पंचेचाळीस हजार सातशे सत्त्याण्णव. Beed मध्ये निवडणूक जिंकले सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी आणि मुस्लिम दुबार मतं सदुसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी. Amravati मध्ये निवडणूक जिंकले एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी, मुस्लिम दुबार मतांची आकडेवारी आहे अठ्ठावीस हजार दोनशे पंचेचाळीस. मुंबई उत्तर मध्य निवडणूक जिंकले सोळा हजार पाचशे चौदा मतांनी आणि मुस्लिम दुबार मतं इथली त्यांनी सांगितलेली आहेत एकोणसाठ हजार आठशे पाच. मुंबई उत्तर पूर्वची आकडेवारी बघूयात. निवडणूक जिंकले आहेत एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांनी आणि मुस्लिम दुबार मतं आहेत अडतीस हजार सातशे चव्वेचाळीस. तर ही आकडेवारी Amit Satam यांनी दिली आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेचे Kedar Dighe काय म्हणतात आपण बघूयात. एक तर मुस्लिम मत भाजपला मिळत नाही असं BJP चं म्हणणं आहे का? भाजपचा मतदार यादीवरचा अभ्यास खूप आहे. मुस्लिम दुबार मतं आहेत हे माहीत होतं, मग निवडणूक आयोगाला सांगून भाजपने ती कट का केली नाहीत? जर ती कट केली नाहीत याचा अर्थ दुबार किंवा बोगस मतांचा भाजपला फायदा होईल असं वाटतं? ओरिजिनल मत मिळणार नाहीत म्हणून दुबार नावं कुणी टाकली होती का? सत्य नेमकं काय आहे असा सवालही त्यांनी विचारलाय. कोणतीही असोत, दुबार मत रद्द करा हीच आमची मागणी आहे असंही त्यांनी सांगितलंय.